नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा मोठा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये राज्यातील नागरिकांना, महिलांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना आणि ज्येष्ठ नागरिकांना देखील याचा फायदा होणार आहे. हा निर्णय कोणता आहे, कोणती योजना सुरू केलेली आहे, या योजनेचं नाव काय आहे, या योजनेचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज राज्यातील नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून नुकतीच एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. म्हणून जर तुम्ही लाल परीने प्रवास करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरणार आहे. खरं तर राज्यात रेल्वेप्रमाणेच एसटीने प्रवास करणाऱ्यांची संख्या देखील फारच उल्लेखनीय आहे. एसटी महामंडळाकडून आपल्या प्रवाशांसाठी विविध योजना देखील चालवल्या जातात. राज्य सरकार देखील सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध सवलतीच्या योजना राबवत आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना एसटीच्या प्रवासात विशेष सवलत दिली जाते. यासोबतच विद्यार्थिनींना आणि विद्यार्थ्यांना देखील सशुल्क तसेच मोफत पास सारखी सुविधा उपलब्ध करून दिली जात आहे. या व्यतिरिक्त राज्य सरकारकडून राज्यातील महिलांना एसटीच्या प्रवासात 50% सवलत देण्यात आली आहे. म्हणजे महिलांना एसटीने अर्ध्या भाड्यात प्रवास करता येणे शक्य आहे. दुसरीकडे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना एसटीच्या प्रवासात 100% सवलत देण्यात आली आहे. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना एसटीने प्रवास मोफत करता येणे शक्य झाले आहे. अशातच आता राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एक मोठी घोषणा केली आहे. या लोकांनाही विशेष लाभ मिळणार. मित्रांनो, मंत्री प्रताप सरनाईक यांनी राज्यातील पत्रकारांसाठी सध्या लागू असणाऱ्या सवलतीच्या योजनेत मोठा बदल होणार असल्याचे आश्वासन दिले आहे. मंत्री प्रताप सरनाईक यांनी मंत्रालयातील आणि विधिमंडळा वार्ताहर संघ यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत नुकतीच एक महत्त्वाची बैठक घेतली आणि या बैठकीत त्यांनी असे सांगितले आहे की सद्यस्थितीत अधिस्वीकृतधारक पत्रकारांना सध्या निम आराम व शिवशाही बसमध्ये मोफत प्रवासाची सवलत मिळत आहे, पण या सवलतीवर 8000 किलोमीटरची मर्यादा घालून देण्यात आली आहे. दरम्यान आता ही मर्यादा रद्द करण्यात येणार आहे. पत्रकारांना लागू असणाऱ्या सवलतीसाठी जी 8000 किलोमीटरची अट आहे ती अट रद्द करण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून उपस्थित केली जात असून या मागणीवर आता सरकारकडून सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी माहिती मंत्री सरनाईक यांनी यावेळी दिली. एवढेच नाही तर राज्यातील पत्रकारांना सर्वच प्रकारच्या बसेसमधून मोफत प्रवासाची सवलत उपलब्ध करून देण्याचा विचार सुरू असून यामुळे पत्रकारांना ग्रामीण भागात देखील एसटी बसने आता जाणे येणे शक्य होणार आहे आणि यामुळे पत्रकारांना आपले कर्तव्य बजावताना सरकारी सहकार्य मिळणार आहे. दुसरीकडे पत्रकारांना ऑनलाईन रिझर्वेशन करण्याची देखील सुविधा उपलब्ध नाही आहे, पण लवकरच ही देखील सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे असे आश्वासन मंत्री महोदयांनी यावेळी दिले आहे. ऑनलाईन रिझर्वेशनची ही सुविधा पुढील महिन्यापासून लागू होण्याची शक्यता आहे, परंतु या निर्णयाचा अधिकृत स्वीकारधारक पत्रकारांना लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता राज्य सरकारने पुन्हा एकदा राज्यातील नागरिकांसाठी, महिलांसाठी आणि पत्रकारांसाठी ही मोठा घोषणा केलेली आहे. अपेक्षा करतो माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.